नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी उन्हाळी गवार लागवडीसंदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत आणि याच्यामध्ये आज आपण जी माहिती बघणार आहोत, उन्हाळी गवारीचा लागवड कालावधी, बियाणाचं प्रमाण, जमिनीची निवड, मशागत, जाती, खत व पाणी नियोजन व काढणी नियोजन हे संपूर्ण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा व नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शेतकरी मित्रांनो, आपल्याला उन्हाळी गवार जी आहे ती अतिशय चांगल्या प्रमाणात उत्पादन देऊन जाते. तिचं योग्य नियोजन केलं तर निश्चितच आपल्याला या ठिकाणी चांगला नफा या पिकातून मिळत असतो. तर याच्यामध्ये जी लागवड आहे ती उन्हाळ्यामध्ये आपण जानेवारी फेब्रुवारीमध्ये लागवड करत असतो आणि हा कालावधी अतिशय चांगल्या प्रमाणात योग्य आहे. त्यामुळे लागवड जर करायची असल्यास उन्हाळी गवारची लागवड आपल्याला या महिन्यात आपण करू शकतो फेब्रुवारीमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, याचं जे हेक्टरी बियाणाचं प्रमाण आहे ते वेगवेगळ्या भागात वेगवेगळं प्रमाण आहे. बरेचसे शेतकरी बियाणं हे त्या ठिकाणी जास्त टाकतात, काही शेतकरी कमी टाकतात, परंतु बियाणाचं तुमच्या जमिनीनुसार, तुमच्या बियाणाच्या क्वालिटीनुसार त्या ठिकाणी टाकणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण की बियाण्याची उगवण क्षमता चांगली असेल तर बियाणं आपण योग्य बियाणं कमी जरी टाकलं तरी त्याचं उगवण क्षमता चांगली असल्यामुळे योग्य उगवण होऊन आपली झाडांची संख्या योग्य राखली जाते. हेक्टरी प्रमाण आपल्याला तेरा चौदा किलोपासून तेवीस चोवीस किलोपर्यंत वापरायचं आहे. वेगवेगळ्या भागात याचं प्रमाण वेगळं असू शकतं, त्यामुळे योग्य बियाणाचं प्रमाण वापरा. उन्हाळी गवारीच्या ज्या जाती आहेत त्याच्यामध्ये पुसा सदाबहार, पुसा मोसमी आणि ज्या नवीन जाती आहेत चेस, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या जाती आहेत आणि त्याच्यामध्ये विभागानुसार ज्या वातावरणानुसार सूट होतात त्या जाती लावणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्या भागामध्ये शेतकरी कोणत्या जातीची लागवड करून उत्पादन मिळवत आहेत हे देखील बघून आपण त्या जातीची निवड करावी. याच्यामध्ये जर बघितलं आपण तर जातीमध्ये जातीचे वेगवेगळे वैशिष्ट्ये आहेत. त्याच्यामध्ये अगदी झाडाच्या बुडापासून शेंगा लागतात. काही झाडांची जातीमध्ये त्याच्यामध्ये झाडांची उंची ही जास्त प्रमाणात होते. काहीचा त्या ठिकाणी बुडातून शेंगा लागून वाढ ही कमी प्रमाणात होते. अशा वेगवेगळ्या जाती बाजारामध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे जातीची निवड करताना योग्य ती जात निवडा. लागवड पद्धतीमध्ये आपल्याला दोन ओळीमध्ये दीड फूट अंतर ठेवायचे आहे. त्यानंतर पेरणी करून आपल्याला उगवणीनंतर विरळणी करणं अतिशय महत्त्वाचं आहे. दोन झाडात आपण पाच ते सहा इंच अंतर ठेवू शकतो. यामुळे आपले निश्चितच झाडांची संख्या योग्य राहून आपल्या झाडाला शेंगाचं प्रमाण देखील चांगल्या पद्धतीने लागतं. खताचं नियोजन हे पीक असं आहे याच्यामध्ये आपल्याला खताची फार आवश्यकता पडत नाही, परंतु द्यायचेच असल्यास आपण आठ दहा किलो नत्र एकरी, अठरा वीस किलो स्फुरद व पोटॅश त्या ठिकाणी देऊ शकतो. आणि नत्र आपल्याला एकाच वेळेस न देता दोन टप्प्यात द्यायचं आहे. अगदी कमी कमी नत्र द्यायचं आहे. आठ दहा किलो आपल्याला एकरी प्रमाण वापरायचं आहे आणि हे दोन टप्प्यात आपल्याला वापरणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आणि चांगल्या जमिनीवर जर खताचं नियोजन की नाही जरी केलं तरी आपल्याला चांगल्यापैकी उत्पन्न येत असतं. त्यामुळे आवश्यकता असल्यासच खताचं नियोजन करा. पाणी व रोग व्यवस्थापनामध्ये जमिनीच्या मगदुरानुसार पाणी देणं महत्त्वाचं आहे व मर व भुरी रोग आल्यास त्याला योग्य ती उपाययोजना करावी. काढणी नियोजन अतिशय महत्त्वाचं आहे. तोडे चालू झाल्यावर योग्य दिवसाचं अंतर ठेवूनच त्या ठिकाणी तोडा करणं महत्त्वाचं आहे. तुमच्या भागात, तुमच्या बाजारपेठेमध्ये कवळ्या गवारला, गवारीच्या शेंगांना त्या ठिकाणी किती डिमांड आहे व चांगल्या शेंगांची कोणती साईज ही अग अतिशय चांगला भाव त्या ठिकाणी बाजारपेठेमध्ये मिळत असतो, ती त्या ठिकाणी बघणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे काढणी योग्य वेळी काढा आणि अशाच पद्धतीनं योग्य जर नियोजन केलं तर आपल्याला निश्चितच गवारीचं उत्पादन हे चांगल्या प्रकारे येत असतं. शेतकरी मित्रांनो, याला मजुरांची संख्या ही जास्त लागत असते. त्यामुळे क्षेत्र जास्त न करता कमी करूनच त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने नियोजन करून याचं उत्पादन आपल्याला घेता येऊ शकतं. उन्हाळी पिकामध्ये आपल्याला जी इतर पिकं आहे त्याच्याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओ घेतलेले आहेत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर संपूर्ण व्हिडिओ आपले बघून घ्या आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये देखील आपण फेब्रुवारी महिन्यामध्ये ज्या पिकाची लागवड करू शकतो त्यांचा आपण माहिती देणार आहोत. त्यामुळे चॅनलवर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.